Star Pravah वाहिनीवर आजपासून Sath de tu mala ही नवी मालिका तुमच्या भेटीला आली आहे आणि या मालिकेतनं तुम्हाला कधीही न पाहिलेल्या अशा जोड्या बघायला मिळतील असं म्हणायला हरकत नाही. सध्या माझ्यासोबत प्रिया आणि पियुष आहेत. हे दोघं Sath de tu mala या मालिकेत तुम्हाला बघायला मिळत आहेत. आजच पहिला एपिसोड आम्ही पाहिला आणि खरंच कुछ अलग आहे अशी फिलिंग आली एपिसोड बघून. किती एक्साइटमेंट होती, फायनली आज ऑन एअर झाले तुमचे.
खूप एक्साइटमेंट होती, अजूनही आहे. पहिलाच एपिसोड झाला आहे आणि जसं तू म्हणालीस की पहिला एपिसोड बघून आम्हाला खूप एक्साइटमेंट वाटली, आता पुढे काय होणार आहे, तसं आम्हालाही होतं आणि आता ते हे ऐकून खूप छान वाटतंय. आणि जसं आता प्रिया माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, खूप गोड गोष्ट आहे की प्रिया आणि मी सोबत काम पहिल्यांदा करतोय. ऑलरेडी लोकांना खूप उत्सुकता आहे की अरे first time pair, first time pair, first time pair, हे खूप सोशल मीडियावर मला मेसेजेस येतात आहे, नोटिफिकेशन्स येत आहेत आणि खरंच खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि कसं आहे की आता हळूहळू, आता तर पहिलाच एपिसोड झाला आहे, सो हळूहळू सगळं कळेल की काय, सो मी खूप नाही सांगणार पण मजा येणार आहे तुम्हाला.
प्रिया, नवी एक भूमिका आहे. आजपर्यंत प्रेक्षकांनी तुझ्या सगळ्या भूमिकांवर प्रेम केलं असं म्हणायला हरकत नाही. नवी एक भूमिका, नवं आव्हान आहे, काय सांगशील?
नवं आव्हान सोपं आहे, कारण या सिरियलमध्ये मला हक्काचा नवरा आहे. म्हणजे आज मी दुसऱ्यांच्या नवऱ्यावर डोरे नाही ढाळणार. So for a change I have my husband. पण ऑफकोर्स त्याच्यात पण काहीतरी ट्विस्ट आहेच आहे, पण तो हळूहळू तुम्हाला कळेलच. आज पहिल्या एपिसोडमध्ये आमचं फक्त छोटंसं एक फोटो दिसला, सो I am शुअर की लोकांना उत्सुकता असेल की ह्यांचं काय कॅरेक्टर आहे.
introduction, छोटा इंट्रो.
सो लवकरच बघायला मिळेल.
कशी असणार आहे प्रिया या मालिकेमध्ये?
खूप तुझ्यासारखी पण म्हणता येईल, आजच्या मुलीला रिलेट करेल अशी. सी, आता ऑलरेडी इथे 9 वाजलेत आणि तू इथे बाईट्स घेतेस आणि अजून किती वेळ लागेल तुला माहिती नाही. She is career oriented, career driven. तिला तिचं फोकस आहे करिअर हे आणि घर, पोळ्या, भाजी, आमटी, हळद, कुंकू ह्याच्यातून थोडीशी हटके आहे. आणि तिला she is a psychiatrist, so तिची प्रॅक्टिस आहे. सो खूप छान कॅरेक्टर आहे आणि मी स्वतः पण तुझ्यासारखी किंवा आजच्या मुलींसारखी आहे, सो मला ते कॅरेक्टर खूप रिलेट झालं.
क्या बात आहे. आताच तुम्ही म्हणालात की सोशल मीडियावर इतकं छान प्रेक्षक रिॲक्ट करतायत आणि तुमच्या दोघांना बघण्यासाठी एक्साइटमेंट आहेत, पण जेव्हा तुम्हाला कळलं की तुम्हाला एकमेकांबद्दल काम करायचं तेव्हा ती पहिली रिॲक्शन काय होती?
माझी तर म्हणजे मी तर तिचा फॅन आहे, मी तुला खरं सांगू का. <laughs> मी आधी तिचे शोज, तिचं काम बघितलं आणि मला असं होतं की हिच्यासोबत काम करायचं. जेव्हा मला कळलं की प्रिया आहे तर I was very happy, very satisfied की ओके, माझ्यासमोर एक अशी कलाकार येते की जी समजूतदार आहे, जी चांगली ॲक्ट्रेस आहे आणि जी मला समजून घेईल. म्हणजे बेसिकली असं नको की बाबा म्हणजे कधी कधी कसं होतं की कोणी एकदम नवीन आहे तर ते कम्फर्टेबल व्हायला जरा 10-15 दिवस जातात, पण इथे पहिल्या दिवसापासूनच आम्ही सीन केला आणि आम्हाला असं वाटतं की हां, म्हणजे आपण काम करतोय सोबत. So it was very nice, very
छान केमिस्ट्री,
प्रियाची कशी होती पहिली रिॲक्शन?
खूप मस्त होती. फक्त तिच्या हाईटचा मला इश्यू आहे, मला असं <laughs> करावं लागतं. नाही नाही, नाही, but good, is handsome, good आहे, हाईट आहे यार, चांगली गोष्ट आहे. पण other than that, very cooperative, very funny, is a prankster. तो खूप प्रँक्स करतो सेटवर. काय काय करतो ते मी आत्ता नाही सांगणार, पण मज्जा येते खूप, धमाल.
आजच पहिला एपिसोड झाला आणि पुढे खूप मोठा पल्ला तुमच्या दोघांनाही गाठायचा आहे. प्रेक्षकांना जाता जाता मालिकेबद्दल काय सांगाल दोघे?
मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेन की आम्ही आमचा प्रत्येक कलाकारांचा एक कम्फर्ट झोन असतो, म्हणजे त्या कम्फर्ट झोनमध्ये राहूनच प्रत्येक कलाकार काम करतो. आम्ही हा प्रयत्न केला आहे की स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी करावं. आता जसं आम्ही आमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर गेलो आहे, तुम्ही थोडंसं तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन ही मालिका बघा, तर तुम्हाला ही मालिका नक्की आवडेल. कारण आम्ही एक्सपेरिमेंट करतो, आम्ही काहीतरी वेगळं काम करतोय, आम्ही तसंच तसंच नाही करत आहे, हेच मी सांगू शकतो.
प्रिया?
ॲब्सोल्युटली. आणि मला असं वाटतं की लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना काहीतरी या सिरियलमध्ये घेण्यासारखं किंवा रिलेट होण्यासारखं आहे. सो सगळ्यांना आवडेल आणि खूप सबट्रॅक्ट्स आहेत, सो ते पण आवडेल. सो I am sure तुम्ही नक्की बघाल आणि तुम्हाला आवडेल.
येस, आणि मलाही तुमचे पुढचे इंटरव्ह्यू करायलाही खूप मजा येणार आहे आणि तुमचे प्रँक्स जाणून घ्यायला सुद्धा. पण त्याआधी खूप शुभेच्छा तुम्हाला मालिकेसाठी आणि thank you so much इतक्या छान गप्पा मारल्यात.